तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण Deworming झाल्यानंतर दोन तासानंतर खाद्य टाकलं आहे. तर किती कोंबड्या तुटून पडल्या आहेत एकदम, कारण त्यांना भरपूर भूक लागली असेल. तुम्ही पाहू शकता भरपूर असं खाण्यात एकदम मग्न झाले आहेत, जागाच ठेवली नाही त्यांनी भांड्यामध्ये. आपले ते डिवॉर्मिंगचं पूर्ण भांडे रिकामं झालेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, पूर्ण पाणी संपलं आहे, याच्यात थोडंसं आहे, पूर्ण ते भांडंसुद्धा पाणी संपलं आहे. हे बघा, पूर्ण खाण्यासाठी त्यांची धडपड चालली. नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण कोंबड्यांना औषध देणार आहोत albomar आणि पूर्ण Deworming करून घेणार आहोत आपल्या कोंबड्यांची, जेणेकरून आपल्या कोंबड्यांना कुठलाही त्रास नाही झाला पाहिजे. आणि बहुतेक जण आपले असतात ना कुक्कुटपालन करणारे, ते Deworming करत नाही आहेत आणि त्याच्यामुळं त्यांना प्रॉब्लेम होतो, कोंबड्या सुस्त राहतात, आणखीन अंडी कमी देतात, वजन वाढत नाहीत. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला अल्बोमारचा उपाय केला पाहिजे. आणि असंच आपण सुद्धा आज albomar देणार आहोत आपल्या कोंबड्यांना, पूर्णपणे Deworming करून घेणार आहोत. तर चला दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आपण करतोय ते. हे बघा, हे दोन मेडिसिन आहे, हा आहे वॉटर सॅनिटायझर आणि हा albomar. तर आपण आता शंभर कोंबड्यांमागे तीस ते पस्तीस एम एल देतात, आपण तीस एम एल देणार आहोत. आणि पूर्ण कोंबड्यांना दोन भांड्यामध्ये पाणी करून आपण देऊ. आणि तुम्हाला कसं माहीत आहे का, वॉटर सॅनिटायझर फक्त आपल्याला वापरायचं, सर्व दिवशी वापरायचं, फक्त ज्या दिवशी आपण वॅक्सिन करणार नाही त्या दिवशी आपण वॉटर सॅनिटायझर वापरायचा नाही आहे. आता हा माझं बाल्टीमध्ये दहा ते पंधरा लिटर पाणी आहे, तर आपण दहा लिटरला एक एम एल टाकतात, तर आपण आता टाकणार आहोत दीड एम एल टाकणार आहोत वॉटर सॅनिटायझर आणि albomar आपण तीस एम एल टाकणार आहोत. तर मित्रांनो हे बघा, आपण अंदाजे टाकतोय एक ते दीड एम एल असं वॉटर सॅनिटायझर टाकलेलं आहे. पाणी पूर्ण मिक्स करून घेऊ. आणि मी घरून मित्रांनो गरम पाणी आणलं आहे, म्हणजे आपल्याला सोसल एवढं गरम पाणी आणलं आहे. आणि हे आता आपलं albomar आहे, हे सुद्धा आपण टाकून देऊ याच्यामध्ये.
तर हे बघा मित्रांनो, हा झाकण पाच एम एलपर्यंतचा आहे. तर अंदाजे आपल्याला तीन सहा झाकण टाकायचे आहेत. आणि मित्रांनो, तुम्हीसुद्धा Deworming करून घ्या, जेणेकरून आपल्या कोंबड्या चांगल्या राहिल्या पाहिजेत, निरोगी राहिल्या पाहिजेत. आपल्याला जंत निर्मूलन करून घ्यायचं आहे पूर्ण कोंबड्यांचं आपल्याला. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करून घ्या. आणि भांडी पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता मी धुवून घेतलेले आहेत, ते तुम्हाला बेसिक गोष्टी दाखवायला नको कशा प्रकारे आपण भांडी धुवायचे आणि कशी काय करायचं. तर आता हे आपलं झालं albomar पूर्ण टाकून झालेलं आहे आणि बॉटल पूर्ण हलवून घ्यायचे आहे, म्हणजे पूर्ण औषध मिक्स होतो. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आता पाणी घेतोय मी, जमत नाही आहे सध्या. हे बघा, पाणी घेतोय म्हणजे पूर्ण आपलं औषध मिक्स होईल. आणि कोंबड्यांना उपाशी पोटी द्यायचं आहे. सकाळी दिलं तरी चालतंय, संध्याकाळी दिलं तरी पण चालतंय, जेव्हा आपल्या कोंबड्या फार्ममध्ये येतात तेव्हा. तर असं आपलं आता पूर्ण औषध मिक्स झालं आहे. तर आपण कोंबड्यांना देऊ दोन्ही भांड्यामध्ये. आता याच्यामध्ये अर्ध काढून घेतो आणि ठेवून देतो, नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता मी पाणी ठेवून दिलेलं आहे. आता सर्व कोंबड्या सोडतो. हा बघा आपल्या कोंबड्या सर्वांची घाई झाली, खाद्य शोधतायत त्या. मी खाद्याची सर्व भांडी काढून ठेवलेत, त्यांना आपल्याला पाणी पिण्यासाठी आपण पूर्ण हे केलं आहे. तर खाद्य शोधतायत, तर खाद्य नाही, आपण पाण्याचे भांडे ठेवलेले आहेत दोन. तर आस्ते आस्ते पाणी पितील सर्व. आता ते माती उकरून खातायत म्हणजे इकडे तिकडे. तर आपल्याला दोन तासासाठी पाणी ठेवायचं, आस्ते आस्ते सर्व पाणी प्यायला येतील आणि त्यांची Deworming होऊन जाईल. हे बघा, सर्व खाद्य शोधतायत. त्यांना वाटत असेल आज खाद्य कुठे गेलं. हे बघा, आपले सर्व कोंबड्या पाणी पित आहेत, म्हणजे आपले चांगल्या प्रकारे Deworming होऊन जाईल. आणि दोन तासासाठी पाणी ठेवायचं आपल्याला मित्रांनो.
आणि लक्षात घ्यायचं आहे, दोन दिवसांनी लिव्हर टॉनिक द्यायचं आहे, कारण की आपल्या कोंबड्यांना लिव्हरला इन्फेक्शन होतो. हे आपण जेव्हा मेडिसिन देतो तर दोन दिवसांनी लिव्हर टॉनिक दिलं ना तर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होत नाही, कारण की ते मेडिसिनच असते शेवटीला त्यांच्या शरीरामध्ये काहीतरी इफेक्ट करतं सुद्धा आणि आपले पूर्ण जंत निर्मूलन होईल. पाहू शकता तुम्ही सर्व कोंबड्या कशा पाणी पितात. आता दोन तासानंतर मी यांना फीड ठेवणार आहे आणि नंतर पाणी चेंज करून घेणार आहे पाणी संपल्यानंतर, कारण आपण जास्त पाणी नाही ठेवलं, आपल्या कोंबड्यांच्या हिशोबातच पाणी ठेवलं आहे सध्या. तर ह्या बघा पाणी पित आहेत सर्व, आपण कुठेच पाणी ठेवलेलं नाही म्हणून त्यांना हेच पाणी प्यायला लागेल, कारण पावसाळ्यामध्ये आपल्याला भरपूर प्रॉब्लेम होतो. मित्रांनो कसं आहे माहीत आहे का, आपल्याला पंचेचाळीस दिवसानंतर Deworming केलंच पाहिजे. काही जण कुक्कुटपालन करतात ते Deworming करत नाही आहेत. आता इथे हे खाद्य खात आहेत खाली पडलेलं. हे बघा मित्रांनो, आपल्या कोंबड्या कशा मातीमधून खात असतात, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आता खाली पडलेलं ते खातायत. मी खाद्याची भांडी काढून ठेवलेत, पण ते खाली पडलेलं खातात. त्यासाठी कोंबड्यामध्ये मातीमधले कण जाऊन त्यांची विष्ठा विष्ठा पडलेली असते आणि तेच पोटामध्ये जाऊन जंत वगैरे होतात. तर आपल्याला अशाच साठी पूर्ण कोंबड्यांचं Deworming करून घ्यायचं. आता तुम्ही पाहत असाल तिथे खाद्य खाली पडलेलं खात आहेत त्या. तर मित्रांनो हे बघा आपल्या सर्व कोंबड्या पाणी पित आहेत व्यवस्थित. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ANANYA FARM चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.